नमस्कार, लोकशाही न्यूज 24 मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी रिपोर्टर पुरंदर तालुका ऑल इंडिया अशोक कुंभार. आज आपल्या या ठिकाणी मान तालुक्यावरून एक कुटुंब आलेले आहे. त्यांची कशी कशी फसवणूक पैशासाठी केलेली आहे तर आपण त्यांच्या तोंडून जाणून घेणार आहोत. तर आपलं नाव प्रथम सांगा.
माझं नाव युवराज रामचंद्र वसव, मुक्काम पोस्ट वावरहिरे, तालुका मान, जिल्हा सातारा. मी 31 जुलै 2017ला मला हाय टेन्शनच्या ताराचा शॉक बसला. त्यात माझे हातपाय निकामी झाले. निकामी झाल्यानंतर ती कृष्णा हॉस्पिटलला मी 3 महिने उपचारासाठी दाखल केलं होतं. तदनंतर मला अमोल मल्हार यांची आमची ओळख झाली दवाखान्यात. दवाखान्यात ओळख झाल्यानंतर एक मला डिस्चार्ज मिळाल्यानंतर 6 महिन्याने अमोल मल्हार, ईशान मुल्ला आणि युवराज बाळासाहेब पाटील हे म्हणले की तुम्हाला 52 लाख रुपये पंतप्रधान आणि मुख्यमंत्री योजनेतून तुम्हाला मिळवून देतो. म्हणून त्यांनी आम्ही थोडे थोडे असं करत आम्हाला कमीत कमी अंदाजे 10 लाख रुपये आमच्याकडून त्यांनी फसवणूक केली. फसवणूक करूनसुद्धा त्यांनी वेळच्या वेळ आम्हाला पैसे आज देतो उद्या देतो म्हणून त्यांनी फसवलं. पण आता सध्या ती काय पैसे देत नाही, ती काय नाही व शिवीगाळ करतात व धमकीचे फोन करतात.
काय धमकी देतात आपल्याला?
की पैसे मिळाले तर पैसे दिल्यानंतर तुमच्याकडे बघतो.
धन्यवाद. ताई, आपलं नाव सांगा.
माझे नाव उषा युवराज वसव. माझे नाव उषा युवराज वसव. मी यांची पत्नी आहे. अमोल मल्हार हा आमच्या घरी ईशान मुल्ला याला घेऊन आला. आम्हाला अपंगातून 52 लाख रुपये मिळवून देतो, अपंग निधीतून तुम्हाला काय पंतप्रधान योजनेतून मिळवून देतो म्हणून आमच्याकडून त्याने आत्तापर्यंत 8 ते 9 लाख रुपये आमच्याकडून त्याने घेतलेले आहेत. घेतलेले आहेत आत्तापर्यंत त्याने. आम्ही आत्तापर्यंत आम्हाला त्याने एकही रुपयाची मदत केली नाही, काय नाही काय नाही. फक्त आम्हाला फक्त असंच आश्वासनं देत देत आज 5 वर्ष झाले. 5 वर्षानंतर आत्ता आम्ही पैसे त्यांना मागायला सुरुवात केल्यानंतर त्याने आम्हाला 1.5 लाख रुपये आत्तापर्यंत परत दिलेले आहेत. माझं एवढीच इच्छा आहे की त्याने आमचे सगळे पैसे परत द्यावे. माझे बाकीचे त्यांच्याबद्दल काही त्यांना मला बाकीचं काही घेणं देणं नाही आहे त्यांच्याशी. माझे फक्त मला पैसे मिळाले पाहिजेत एवढंच.
आपण जे पैसे दिलेत त्याला हात पुसते दिलेत का कसे दिलेत?
नाही, मी आत्तापर्यंत त्यांना जे पैसे दिलेत ते आम्ही NFD करून दिलेत बँके थ्रू.
कुठल्या बँकेतून दिलेत?
सातारा जिल्हा मध्यवर्ती आणि IDBI मध्ये आमच्या गावात.
त्याचे पुरावे आहेत का?
हो, आहेत माझ्याकडे. त्याचे झेरॉक्स वगैरे सगळं आहे माझ्याकडे.
धन्यवाद लोकशाही न्यूजशी बोलल्याबद्दल. ते दिल्यानंतर आपण कुठं कुठं तक्रारी केल्यात त्याची थोडी आम्हाला माहिती द्या.
आत्तापर्यंत मी तक्रारी कलेक्टर, समाज कल्याण, मुख्यमंत्री, कोल्हापूर आयुक्त, प्रांत collector, Dahiwadi police station, Satara police station, SP, शासकीय लोकांच्या बशी बरेच वेळा मी दोन दोन वेळा गेलो स्वतः गाडी करून, तरी पण त्यांनी दखल घेतली नाही. त्याच्या पोच माझ्यासोबत आहेत आणि ती पोचसुद्धा मी आता मीडियाला मी दाखल करत आहे.
ह्याच्यानंतर तुम्ही अपंग असताना कुठल्याच अधिकाऱ्याने तुम्हाला पत्र बित्र काय दिलं नाही का?
पत्र बी दिले नाही आणि पोच दिली नाही. सकाळच्या 8 वाजता बसणं जर तिथं बसलो, संध्याकाळी 7 वाजेपर्यंत बसवलं आम्हाला, परंतु त्याची पोचसुद्धा दिली नाही, पोच मागितली सुद्धा दिली नाही आम्हाला.
काय याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
मला एवढंच वाटतं की त्यांची दखल शासकीय लोकांनी घेतली पाहिजे. आत्तापर्यंत घ्यायला पाहिजे होती, ॲक्शन घ्यायला पाहिजे होती, पण अजून कोणीही कुठलीही ॲक्शन घेतलेली नाही. ती लोक अजून बिनधास्त तसेच आम्हाला फसवत राहिलेले आहेत. अजून काय?
शासकीय लोकांबरोबर जर हातपाय नसताना माणसाला जर दखल घेता येत नाही तर फक्त आम्हाला फक्त आमरण उपोषण करावं का आत्मदहन करावं हे सुद्धा आम्हाला सुचत नाही. आणि दुसरी गोष्ट, आता सध्या माझं कुटुंब, सर्व कुटुंब माझं आता पूर्ण टोटल काम करण्याची हिशोबात बी नाही आणि पोरांना शिक्षणासुद्धा मला कुठले उपजीविका करता येत नाही, तर मी काय केलं पाहिजे? जर शासकीय लोकांनी जर माझा विचार नाही केला हातपाय नसताना, तर मग बाकीच्यांचं काय, मी काय करू? मला आत्मदहन करण्याशिवाय पर्याय नाही. तर फक्त माझ्या मीडियाला पाया पडून विनंती की ह्या माणसांनी सरळ मार्गे जर आमचे पैसे आम्हाला माघार द्यावेत आणि माघार दिल्यानंतर आमची त्यांच्याविषयी काही तक्रार नाही, फक्त आमचे पैसे मिळावेत ही विनंती.
धन्यवाद.